चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचं मैदानी चाचणी ही 20 जानेवारी 2026 पासून सुरू करण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 215 जागांची जाहिरात काही महिन्यापूर्वी दिली होती. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत जिल्ह्यामध्ये एकूण 20,685 उमेदवारांनी ॲप्लिकेशन्स सबमिट केलेले आहेत आणि अशा सर्व उमेदवारामध्ये काही पुरुष आहेत, काही महिला आहेत. या सर्वांची मैदानी चाचणी ही 20 जानेवारी 2026 पासून सुरू होईल. सदरची चाचणी ही पोलीस मुख्यालय तुकुम, चंद्रपूर या मैदानावर होणार आहे. तरी सर्व उमेदवारांनी याबाबत नोंद घ्यावी आणि जे त्यांना डॉक्युमेंट्सची मुदत दिलेली आहे त्या मुदतीपर्यंतचे विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे, त्यांच्या झेरॉक्स कॉपीज या शारीरिक चाचणीच्या दिवशी घेऊन आणि त्याचप्रमाणे त्यांचे पासपोर्ट साईज दोन फोटो घेऊन या ठिकाणी हजर राहायचं आहे. Thank you.